बातमीकडे. मुंबई अहमदाबाद महामार्गाची अगदी पहिल्याच पावसात दैना झाली. वसई हद्दीतील मालजीपाडा परिसरातील पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असतानाच महामार्ग खचलाय. खचलेल्या रस्त्यावर वाहनांचे टायर अडकल्यानं महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. पहाटेच्या सुमारास ही घटना घडली. महामार्ग पोलिसांकडून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न करण्यात आले, मात्र प्रवाशांचा मोठा खोळंबा झाला. मुंबई अहमदाबाद महामार्गावर पहिल्याच पावसात ही अशी परिस्थिती ओढवलेली आहे. पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू असतानाच हा रस्ता खचला आणि खचलेल्या रस्त्यातच अनेक वाहनांचे टायर अडकले. परिणामी नेहमीच वर्दळ असलेल्या या महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी सकाळच्या वेळी पाहायला मिळाली. वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागली. हे अडकलेले टायर बाहेर काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागले आणि त्यानंतर मात्र यावेळी इतर प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला. मुंबई अहमदाबाद महामार्ग हा सतत वर्दळीचा महामार्ग असतो. तिथंच हे काम सुरू असताना हा रस्ता अचानक खचला. पहिल्याच पावसात ही अशी दयनीय अवस्था झाली.